ते काय मंडळी, आज मी खंय चालले ते तुमका दाखवते.
पाऊस पडल्यावर ओढ लागतं ते म्हणजे कुर्ले पकडूची. कोणी कोणी सुरुवात केली कुर्ले पकडू ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि अशा प्रकारे कोण कोण कुर्ले पकडतं ते नक्की कमेंटमध्ये सांगा. ही असं आखीमध्ये आतडी बांधून आम्ही चलो व्हळावरती. सोबत घेतलो रेनकोट आणि दोन आखी, कारण पाऊस बारीक बारीक पडत होतो. सगळीकडे भारी हिरवळ झालेली असा, एकदम भारी वाटत होता. नंतर आम्ही चलो अशा पायवाटेने खेकडे पकडू. नंतर उतरलो हळूहळू खाली. ही आमची असा सिक्रेट जागा खेकडे पकडूची. कोणी कोणी अशा प्रकारे खेकडे पकडतात ते नक्की कमेंटमध्ये सांगा. त्यापाठी लागतं कोंबडीचं मांस किंवा आतडी. दोन्ही आखी तर एकदम रेडी होती. त्यामध्ये टाकायचा होता दगड, कारण ते खाली जायचं होतं. मग एक एक करून खाली फेकला. दोन्ही आखी तर एकदम रेडी होती. आता बघूया खेकडे भेटतात की नाही. आता आम्ही वाट बघत होतो खेकड्यांची. आखी टाकून तर झालेली होती. एक एक काढून बघलं ते काय पण नव्हता, नुसतं दगड होते. मग परत ठेवले वरती काढून. नंतर मी गेले दुसरा आख्या काढू. दुसरा आख्या पण काढलंय, पण त्यामध्ये पण काय नव्हता. दोन्ही आख्यामध्ये पण काय नव्हता. नंतर भेटलो एक मासो, तो ठेवलं पिशवीमध्ये. असा का नाही भारी. नंतर काय गावला म्हणून रात्रीचे आम्ही गेलो खेकडे पकडू, पण दिसलो एक कासव होतो. असा की नाही भारी कासव तर एकदम भारी वाटत होतो. आम्ही त्याका सोडून दिलो आणि आम्ही फक्त गेलेलो कुर्ले पकडू. एक तर कुर्ले भेटलेली होती आमका. बॅटरी घेऊन कुर्ले पकडूची एक मजा वेगळीच असता. कोणी कोणी अशा प्रकारे रात्रीचे येऊन कुर्ले पकडले त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा. माका भेटत होतो एक मासो, पण तो काय हाताक भेटत नव्हतो. कोणाकोणाच्या नदीवर चढतं म्हणजे चढलेले चढतात त्यांनी नक्की सांगा. खेकडे तर रेडी होते, साफ करून घेत होतो. अशा प्रकारे खेकडे साफ करूचे लागतात. नंतर खोबऱ्याशिवाय तर खेकडे होऊ शकत नाही. सगळं एकदम रेडी होता, खेकडे एकदम भारी होत होते. कोणी कोणी अशा प्रकारे खेकडे पहिल्या पावसातले खेकडे खाली नक्की कमेंट्समध्ये सांगा. माफत की नाही भारी. कोणाकोणाला हा व्हिडिओ आवडला त्यांनी लाईक आणि सबस्क्राईब करा.